घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बाइंडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूल पलूसमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. आज शाळा सुरू झाली. पहिल्याच दिवशी पालक आणि विद्यार्थी यांच्यात मोठा उत्साह होता. नव उमेद व नव चैतन्य घेऊन ही चिमुकली मोठ्या आनंदात आपल्या ज्ञान मंदिराकडे धावत आली. या विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी स्कूल प्रशासनाकडून करण्यात आली होती. शाळेच्या आवारामध्ये भिंतीवर, वर्गखोल्यांमध्ये फुले फुगे लावून सजावट करण्यात आली होती. गेटपासून शाळेच्या पोर्चपर्यंत रांगोळी व फुलांचा सडा टाकण्यात आला होता. चिमुकल्यांचे असे जल्लोषी स्वागत पाहून पालक भारावून गेले. मुलांच्या स्वागताची संपूर्ण तयारी प्राथमिक विभागाच्या सर्व शिक्षकांनी केली होती. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांनी गुलाबपुष्प देऊन मुलांचे स्वागत केले. सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यासाठी उपस्थित होते.
फोटो घे.